नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असं धनामितीचं मार्केट नारायणगाव मार्केटमध्ये धनामिती शापूचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज प्रथम दर्शनी आपण पाहणी केली असता कालच्या एवढीच आवक आपल्याला नारायणगाव मार्केटमध्ये धनामिती शापूची पाहायला भेटत आहे. अशाच नवनवीन प्रकारचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. एक विनंती आहे, बाजारभावाची अचूक माहिती समजावी यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मी सर्व व्ह्युअरचे सबस्क्रायबरचे मनापासून आभार मानतो. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धनामिती शापूचे.
चोवीस चोवीसशे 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 अकरा एकावन्न पंचवीस एकावन्न पंचवीस एकावन्न पंचवीस एकावन्न पंचवीस एकावन्न बाबू दादा.
मेथी पंचवीसशे एकावन्न रुपये बीट झाली मेथी.
चला तेराशे अकरा पंधराशे अकरा सोळाशे अकरा सतराशे सतराशे अकरा एकावन्न साठ सत्तर अठराशे एकावन्न एकोणीसशे अकरा एकोणीसशे अकरा एकोणीसशे अकरा पंचवीस एकोणीसशे पंचवीस एकोणीसशे पंचवीस एकावन्न दोन हजार एक दोन हजार एक अकरा पंचवीस एकावन्न दोन हजार एकावन्न एकावन्न
अशोक कोथिंबीर अशोक कोथिंबीर दोन हजार एकावन्न रुपये बीट झाली.
चला चला हे हा चला चला पंधराशे पंधराशे सोळाशे सतराशे अठराशे अठराशे अकरा एकावन्न साठ सत्तर एकोणीसशे अकरा एकोणीसशे अकरा एकावन्न साठ दोन हजार एक दोन हजार एक दोन हजार एक दोन हजार एक सोमा येवले.
अशोक कोथिंबीर दोन हजार एक रुपये बीट झाली अशोक कोथिंबीर.
हळवा
अशोक कोथिंबीर
चला रे.
एकोणीसशे रुपये बीट झाली.
एक हजार एक एकावन्न अकराशे एकावन्न बाराशे एकावन्न तेराशे एकावन्न चौदाशे पंधराशे पंधराशे एकावन्न पंधराशे साठ पंधरा साठ पंधरा साठ पंधरा साठ वसीम
अशोक कोथिंबीर पंधराशे साठ रुपये बीट झाली अशोक कोथिंबीर.
हा सगळा विषय का दोन? बरं ठीक आहे, दोन चला चला दोन हजार एक एकवीसशे बावीसशे बावीसशे एकावन्न तेवीसशे तेवीसशे एकावन्न चोवीसशे अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी पंचवीसशे अकरा एकावन्न सव्वीसशे अकरा एकावन्न सत्तावीसशे सत्तावीसशे संतोष मुळे.
अशोक कोथिंबीर अशोक कोथिंबीर सत्तावीसशे रुपये बीट झालं अशोक कोथिंबीर सत्तावीसशे.
रे चला चला बावीसशे अकरा बावीसशे अकरा एकावन्न तेवीसशे अकरा तेवीसशे अकरा चोवीसशे अकरा चोवीसशे अकरा एकावन्न साठ सत्तर पंचवीसशे अकरा एकावन्न सव्वीसशे
अशोका कोथंबीर भारी अशोका कोथंबीर
शंभर जुड्यांसाठी बाजारभाव.
सव्वीसशे सव्वीसशे दाते.
शंभर जुड्यांसाठी बाजारभाव.
सव्वीसशे रुपये बीड झालं. अशोका कोथंबीर होती.
भाजी रे भाजी.
मेथी
सागर सागरकेच बाराशे बाराशे चौदाशे सोळाशे अठराशे अठराशे अकरा अठराशे अकरा अठराशे अकरा अठराशे अकरा राजगुरू
मेथी अठराशे अकरा रुपये बीड झाली.
एक हजार एक बाराशे बाराशे अकरा एकावन्न तेराशे अकरा एकावन्न साठ चौदाशे अकरा एकावन्न चौदाशे एकावन्न चौदाशे एकावन्न कोकणे
मेथी चौदाशे एकावन्न रुपये बीड झाली मेथी.
तुम्ही आले, धन्यवाद. तुम्ही आले कमीत कमी.
कोकणे धरा.
ते काय बोलून द्या ना का?
ए बाराशे तेराशे चौदाशे पंधराशे पंधराशे अकरा एकावन्न साठ सोळाशे अकरा एकावन्न सतराशे अकरा पंचवीस एकावन्न सतराशे साठ सत्तर सतरा सत्तर ऐंशी अठराशे अकरा पंचवीस एकावन्न अठराशे एकावन्न साठ सत्तर एकोणीसशे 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 अकरा एकोणीसशे अकरा एकोणीसशे अकरा एरंडे.
गावठी ना, गावठी का? गावठी कोथंबीर चले, मला घ्या मला घ्या मला घ्या. एकोणीसशे अक एकोणीसशे अकरा रुपये बीड झाली गावठी कोथंबीर.
शेकडा दहाशे
मला घ्या मला घ्या ना.
एकोणीस बाराशे बाराशे एकावन्न तेराशे
शेकडा वीस म्हणले, दहा म्हणता काय? अकरा करा.
गावठी कोथंबीर
चौदाशे पंधराशे सोळाशे सतराशे अठराशे एकोणीसशे एकोणीसशे अकरा पंचवीस एकावन्न साठ एकोणीसशे साठ एकोणीसशे साठ.
सतराशे एकोणीसशे करा. पंचवीस.
एकोणीसशे एकोणीसशे साठ रुपये बीड झाली गावठी कोथंबीर.
हम्म. गावठी.
तुमचा माल आहे का मामा?
हो.
कुठून आले तुम्ही?
कवठे वरून.
कवटी अमाई, भरपूर लांबून आले. किती जोडी आणली होती?
पंधराशे.
पंधराशे जोडीला किती खर्च आला आणायला?
आणायला पाच हजार रुपये.
पाच हजार रुपये.
हम्म.
आणि किती भांडवल?
भांडवल तीन हजार रुपये.
किती किलो होता ना?
सहा किलो.
सहा किलो.
हम्म.
भांडवल फिटलं ना?
हो, भांडवल.
पावसामुळं माल कमी निघाला का जास्त?
हो, कमी निघला.
कमी निघालाय, पण तरी पण चांगला माल पिकवला, अभिनंदन.
हम्म.
बघा ना व्हिडिओ आपल्या.
हा, पाहतो ना.
कुठे रे कुठं चला रे?
अशोका कोथंबीर, अशोका कोथंबीर चोवीसशे रुपये बीड झालं, चोवीसशे.
ए तुम्ही ना लाईटी खाली करा. काय बाबा लाईटी लाईटी खाली करा.
अशोका कोथंबीर चोवीसशे रुपये बीड झालं. माल पाहू.
हा बर.
घाला येतो का नाही
चला सोळाशे सतराशे अठराशे बावीसशे ए तेवीसशे पंचवीसशे सव्वीसशे एकावन्न सत्तावीसशे एकावन्न सत्तावीसशे एकावन्न साठ अठ्ठावीसशे अकरा एकावन्न अठ्ठावीसशे एकावन्न अठ्ठावीसशे एकावन्न अठ्ठावीसशे एकावन्न
अशोका कोथंबीर अठ्ठावीसशे एकावन्न रुपये बीट झाली. अशोका कोथंबीर अठ्ठावीसशे एकावन्न रुपये बीट झाली.
एकोणतीसशे एकावन्न तीन हजार एक तीन हजार एक तीन हजार एक कोकणे
अशोका कोथंबीर अशोका कोथंबीर तीन हजार एक रुपये बीट झाली. चांगला माल होता, सुपर क्वालिटी.
दोन्ही चिठ्ठ्या आहेत ना? अशोका सरस आहे ना गावठीपेक्षा?
आज पण गावठी माल चांगले नाही दिसले अजून मला.
अठराशे दोन हजार एक दोन हजार एक बावीसशे बावीसशे अकरा एकावन्न साठ तेवीसशे अकरा तेवीसशे अकरा एकावन्न चोवीसशे अकरा चोवीसशे अकरा पंचवीस एकावन्न चोवीसशे साठ सत्तर ऐंशी
मेथी वाजगे मामाच्या काट्यावर बघा अंदाजे म्हणजे तिकडे पण बघा, इकडे पण, म्हणजे तुम्हाला तुम्ही कुठले? टेंबुळे. मेथी तुम्ही कुठले?
अवसरी.
पंचवीसशे पंचवीसशे अकरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी सव्वीसशे अकरा पंचवीस सव्वीसशे पंचवीस सव्वीसशे पंचवीस मांढरे.
व्हिडिओ बघता ना आपला? व्हिडिओ बघता ना? मेथी सव्वीसशे पंचवीस रुपये बीट झाली मेथी.
चला रे एक हजार एक बाराशे पंधराशे अकरा सोळाशे अकरा सतराशे अकरा अठराशे एकोणीसशे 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 बळवंत.
गावठी कोथंबीर गावठी कोथिंबीर एकोणीसशे रुपये बीट झाली, एकोणीसशे.
त्याची ठेवली का वीस
हा ए ते किती शेकडा दिला का? ए बोला रे. हा हा ए अकराशे अकराशे अकरा बाराशे
अकरा
गावठी कोथिंबीर
अकरा एकावन्न तेराशे अकरा चौदाशे चौदाशे अकरा
एकावन्न अकरा अकरा.
सॉरी अशोका कोथिंबीर
एकावन्न पंधराशे पंधराशे अकरा एकावन्न पंधराशे एकावन्न साठ सत्तर सोळाशे सोळाशे अकरा एकावन्न सोळाशे एकावन्न साठ सत्तर सोळाशे सत्तर ऐंशी नव्वद सतराशे सतराशे सतराशे
काय झालं?
कोणता हो कोण कोणता यातला?
सतराशे वा.
सतराशे रुपये बीट झाले. हा अशोका कोथिंबीर.
अरे हाव ना, पण कोणता आहे घाल्या काही विचार करता तुम्ही बोलायला.
ए फुकट आहे रे. ए फुकट आहे. हा तेराशे तेराशे सोळाशे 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 सोळाशे.
गावठी कोथिंबीर
बरं चला एरंडायला घ्या चला.
सोळाशे रुपये बीट झाले गावठी कोथिंबीर.
ए चला रे.
शेकडा पंधरा.
ए शेकडा पंधरा म्हणते ती.
ओके.
बावीसशे, बावीसशे अकरा, एकावन्न, साठ, तेवीसशे अकरा, तेवीसशे अकरा, एकावन्न, साठ, चोवीसशे अकरा, चोवीसशे अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सव्वीसशे, सव्वीसशे संतोष मुळे.
सव्वीस एकावन्न.
गावठी कोथंबीर सव्वीसशे रुपये बीट झाला. गावठी कोथंबीर, सॉरी, पंचवीसशे, कमी झालं बीट, पंचवीसशे रुपये बीट झालं गावठी कोथंबीर.
चोवीसशे अकरा, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे, पंचवीसशे अकरा, एकावन्न, साठ, सव्वीसशे, सव्वीसशे अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, सव्वीसशे सत्तर, सव्वीसशे सत्तर, सव्वीसशे सत्तर मांढरे.
गावठी आहे ना तो? गावठी कोथंबीर. सव्वीसशे सत्तर रुपये बीट झालं गावठी कोथंबीर.